आत्ताची तरुण पिढी सोशल मीडियाच्या इतक्या आहारी गेली आहे की आभासी दुनियाच त्यांचं जग बनलंय. व्हिडिओ दिसतं तेच खरं असतं आणि तसंच करायचं अशी मानसिकता तरुण पिढीची झाली आहे. मोबाईलवर असे अनेक गेम्स आहेत ज्यात दिलेल्या आदेशाप्रमाणे मुलं वागतात. अनेक वेळा जीव घेण्यात आणि जीव देण्यातही ही मुलं मागे पुढे पाहत नाहीत. आता असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. सोशल मीडियावर दाखवतात तसं मरण्याआधी माणूस खरंच तडफडतो का, हे पाहण्यासाठी तीन अल्पवयीन मुलांनी एक कॅब बुक केली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 8वी, 9वी आणि 11वी तिन्ही मुलं शिकतात. या तिन्ही मुलांनी ऑनलाईन एक SUV car book केली. संशय येऊ नये म्हणून चांगले कपडे घालून ही तिन्ही मुलं कारमध्ये बसली. रस्त्यात सुनसान जागा येताच या तिघांनी ड्रायव्हरला कार थांबवण्यास सांगितलं. यानंतर तिघांनी कॅब ड्रायव्हरचा निर्घृण खून केला. बिहारमधल्या मधुबनमध्ये ही धक्कादायक घटना घडली. ड्रायव्हरनं कार थांबवल्यानंतर मागे बसलेल्या दोघांनी ड्रायव्हरचा गळा रशीने आवळला. त्यानंतर पुढे बसलेल्या मुलानं ड्रायव्हरच्या गळ्यात खिळे घुसवले. जोपर्यंत मृत्यू होत नाही तोपर्यंत मुलांनी रशीचा फास आवळून धरला. ड्रायव्हर तडफडत असताना मुलं जोरजोरात हसत होती असा कबुली जबाबही त्यांनी पोलिसांना दिलाय. आरोपी मुलांनी धक्कादायक कबुली दिली. ड्रायव्हर जीव वाचवण्यासाठी जितका धडपडत होता तितका आपल्याला आनंद होत होता. त्याला मरताना पाहून मजा वाटत होती असं आरोपी मुलांनी सांगितलं. पण त्या ड्रायव्हरबरोबर मुलांचं कोणतंही भांडण नव्हतं. पण केवळ माणूस कसा मरतो हे पाहण्यासाठी या मुलांनी निष्पाप कॅब ड्रायव्हरची हत्या केली. पोलिसांनी अवघ्या 24 तासात मुलांना अटक केली. त्यांना कोर्टात हजर केलं असता त्यांची रवानगी बालसुधारगृहात करण्याचे आदेश कोर्टाने दिले. या धक्कादायक घटनेनं बिहारमध्येच नाही तर संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. केवळ मजेसाठी एका निर्दोष व्यक्तीचा खून कसा केला जाऊ शकतो? पण या घटनेनं सोशल मीडियामुळे मुलांवर होणारे दुष्परिणाम पुन्हा एकदा ऐरणीवर आलेत. तुम्हाला याविषयी काय वाटतं? comment करून नक्की कळवा.